यवतमाळ येथील भूमाफियाने जिल्ह्याचे माजी पालकमंत्री मनोहर नाईक आणि त्यांचे पुत्र आमदार इंद्रनील नाईक यांची भूमाफियाने कॉलर पकडून मारहाण करून शिवीगाळ केली होती. मी मध्यस्थी केल्याने या दोघांची सुटका झाली अशी राष्ट्रवादीचे माजी आमदार संदीप बजोरिया यांनी दावा केला आहे. जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री संजय राठोड आणि माजी पालकमंत्री मदन येरावार हे टक्केवारी घेतल्याशिवाय रस्त्याचे काम करत नाही असाही आरोप माजी आमदार संदीप बजोरिया यांनी केला आहे. या प्रकरणाची चौकशी केल्यास अनेक गोष्टी बाहेर येऊ शकतात असेही त्यांनी म्हटलं आहे. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराचा पराभवास मंत्री संजय राठोड आणि आमदार मदन येरावार जबाबदार आहेत असाही आरोप माजी आमदार बजोरिया यांनी केला आहे. माजी मंत्री मनोहर नाईक आणि मंत्री संजय राठोड हे त्यांच्या मतदारसंघापुरते मर्यादित नेते आहेत असंही बजोरिया यांनी म्हटलंय. येत्या विधानसभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाला यवतमाळ, पुसद आणि उमरखेड या तीन विधानसभा द्याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
होतं, त्यांना पाठिंबाही दिला होता मी. परंतु कारण त्याचं कारण असं होतं की संजय देशमुखांनी जे काही आमच्या तुमच्या राष्ट्रवादीची गरज नाही ते आमच्या प्रदेशच्या नेत्यांना, प्रदेशाध्यक्षांना, आदरणीय सुप्रियाताईंना, पवारसाहेबांच्या कानावर घातलं होतं. तर तो वैयक्तिक माझा होता, म्हणजे राष्ट्रवादी म्हणून पूर्ण राष्ट्रवादी माझ्यासोबत म्हणजे ते महायुतीत होती असं नाही. त्याच्या देवानं नंतर सद्बुद्धी दिली आणि संजय देशमुखच काम केलं. तुम्ही कॅन्डिडेटला विचारू शकता कोणाचं काम केलं म्हणून. पहिले मी त्याचं काम करण्याचं शंभर टक्के जाहीर केलं.
MAHA NEWS सेवन करिता Maqsood Ali, Yavatmal.
Central Provincial School and Junior College. शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.